जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून गडचिरोली येथे कुणबी समाजाच्या वतीने भव्य संत तुकाराम महाराज जयंती उत्सव तथा स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाच्या निमित्ताने प्रथम गडचिरोली शहरातून भव्य रॅली व शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत संत तुकाराम महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमत गेला. रॅली व शोभायात्रा संपन्न झाल्यानंतर मुख्य जयंती उत्सव व स्नेहमिलन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांनी उपस्थिती राहून या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांनी उपस्थित राहून संत तुकाराम महाराजांच्या विचारांवर आधारित समाज प्रबोधनपर मनोगत व्यक्त केले व मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने समाजबांधव व नागरिक उपस्थित होते. गडचिरोली संवाददाता आशिफ कुरेशी.